Narkhed नगर परिषदच्या विरोधात विविध मागण्या घेऊन ठिय्या आंदोलन सुरू आहे आणि ठिय्या आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. तिसरा दिवस असून सुद्धा प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही. या अनुषंगाने आपल्यासोबत एक अम, नागरिक कृती समितीचे पदाधिकारी आहेत. काय सांगाल आजच्या या आंदोलनाच्या तिसऱ्या दिवसाच्या संबंधाने?
अ, महिला मुक्ती संघटना शहराध्यक्ष संगीताताई खवळे. आम्हाला अजूनही कोणी सध्या भेट दिली नाही. प्रशासकांनी सुद्धा येऊन बघितलं नाही काय चालू आहे काय नाही. आणि परमिशन देतानाही त्यांनी अ, चार वेळा आम्हाला म- उलाढाल करून हे नाही ते नाही, परमिशन देता येत नाही असं करून आमचे चार दिवस परिपूर्ण अ, कमी झाले. त्यामुळे आम्हाला हे आंदोलन अ, शेवटी परमिशन घ्यावीच लागली आणि ती त्यांना द्यावीच लागली. अ, त्याच्यासाठी संघटनेनी, विविध संघटनेने इथे येऊन एकत्र करून अ, त्यांनी अ, आपला पुढाकार घेऊन हे आंदोलनास सुरुवात केली आणि विविध लोक येऊन सगळ्यांनी आम्हाला भेट देत आहे आणि सहकार्य करत आहे. एवढे माझे मी दोन शब्द बोलून संपूर्ण करते.
परत आपल्यासोबत नागरिक कृती समितीचे पदाधिकारी आहेत. तर आजचा आंदोलनाचा तिसरा दिवस आहे आणि प्रशासनाने कोणी दखल घेतली नाही. या अनुषंगाने आता पुढील आपली भूमिका काय असेल?
आतापर्यंत प्रशासनाने कोणतीही भूमिका घेतली नाही. आम्ही हे आता हे आंदोलनाला केलं आहे, या आंदोलनाचा आता तिसरा दिवस आहे. तिसरे तीन दिवस येऊन ज्याचा आम्ही बिल भरून राहिलो आहे, पैसे पे करून राहिले आहे, नागरिक सगळे त्रस्त आहे. अशाही परिस्थितीत प्रशासन पैसे घेऊन सगळं करूनही जर न्याय देतच नसेल तर आता या- समोरची भूमिका आमची साखळी उपोषणाची आहे. यानंतर आम्ही साखळी उपोषण करू. आणि आज आम्हाला पिंटू भाऊ देशमुख काटोलवरून आले, त्यांचं पण समर्थन आहे, गावातल्याही लोकांचं समर्थन आहे. आमचं समर्थन जे वाढतच चाललं आहे आणि गावाचा लोक गावाचा साथही आम्हाला चांगला मिळत आहे. त्याच्यामुळे आम्ही साखळी उपोषण जाण्यासाठी आणि त्यानंतर साखळी उपोषण झाल्यानंतर त्या- तेव्हाही जर न्याय मिळाला नाही तर आम्ही आमरण उपोषण सुद्धा करू, तर यात जास्त शंका नाही. पण शासनाला आम्ही न्याय मागत मागूनच राहू, ही एक आमची अट.
या आंदोलनाला अं, लोकप्रतिनिधींनी भेट दिली आहे का?
कोणत्याही लोकप्रतिनिधीने आतापर्यंत येऊन या आंदोलनाला भेट दिलेली नाही. आतापर्यंत त्यांना असं वाटून राहिलं की आंदोलन हलक्यातच आहे, हलक्यातच चालणार आहे. असं वाटून राहिलं की या या नगरीमध्ये लोकांना या सुविधा पुरवायलाच नको असं त्यांना वाटून राहिलेलं आहे. त्याच्यामुळे अजून आंदोलनाला भेट दिली नाही. आता स- पाहू आता समोर काय प्रक्रिया होते.
तर तुमच्या आढावा बैठकमध्ये आमदारांनी हा विषय घेतला होता पाण्याचा, की मी ते पूर्ण करणार, तुम्हाला उपोषण बसू देणार नाही, अशी वेळ वेळ येणार नाही. या संबंधाने काय सांगणार आपण?
या या संदर्भात मला हेच म्हणायचं आहे की आमदारांनी ज्यावेळेस मला म्हटलं तर त्या- त्यांना सांगितलं की भाऊ या ठिकाणी पाण्याची खूप गंभीर समस्या आहे, त्याच्यासाठी फिल्टर प्लांटचं हे करतो अं, मी त्याच्या त्या ठिकाणी त्याची रिपेअरिंग करतो, त्याची व्यवस्था बरोबर करतो, पण आजपर्यंत कोणतीही त्यांनी रिपेअरिंग केली नाही. सत्तावीस तारखेला त्यांनी फिल्टर प्लांट च्या संदर्भात निविदा दिली आहे देशोन्नतीला, पण आतापर्यंत त्यांनी दोन महिन्याचा कालावधी होऊनही या ठिकाणी जेव्हा कोणतीच सुविधा झाली नाही आणि पाणी स्वच्छ पाणी जेव्हा मिळालं नाही तेव्हाच आम्ही आज हा उपोषणाचा पवित्र या ठिकाणी घेतलेला आहे.
बरं, तुम्ही आढावा बैठक मध्ये त्यांना दहा दिवसाचा अल्टिमेटम दिला होता, हा पंधरा दिवसाचा दिला होता आणि त्याच्यावर त्यांनी दखल घेतली नाही का?
पंधरा दिवसाचा दिला. नाही नाही, त्या- त्याच्यावर जर दखल घेतली तर आम्हाला उपोषण करावंच लागणार नव्हतं ना. हा, कोणत्या नाही कोणत्या आम्हाला जर सुविधा मिळाल्या असत्या तर आम्ही कशाला उपोषणाची केली असती, पण त्याच्यावर अजूनही नाही. गढूळ पाणी येऊन राहिलंय, लोकांना गॅस्ट्रो होऊन राहिलंय, दवाखान्यामध्ये लोक भरून राहिले. अशी परिस्थिती जर आणली नसती तर आम्ही उपोषणासाठी का तयार झालो असतो?
म्हणजे म्हणण्याचा अर्थ की आमदार या कार्यावर परिपूर्ण नाही.
आमदाराचं लक्ष नाही आहे परिपूर्णचं काय म्हणायचं, काहीच लक्ष नाही आहे त्याच्याकडे.
नरखेडकडे
नरखेडकडे कोणतं लक्ष ठेवलंही नाही आहे, दुर्लक्ष आहे.
नरखेडकडे दुर्लक्ष आहे आमच्या आमदार साहेबांचं. आम्ही मोठ्या आवडीने त्यांना निवडून दिलं होतं.
धन्यवाद आपण दिलेल्या माहिती. नाही नाही.
आम्ही मोठ्या आवडीने आमदार साहेबांना ह्यावेळेस निवडून दिलं, कारण की आम्हालाही थोडस बदल पाहिजे होता नरखेडमध्ये.
या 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 थांबा थांबा थांबा.
पण आमदार साहेबांचं अजूनही आमच्या नरखेडकडे दुर्लक्ष होत आहे. याला आमची नरखेडची जनता आता याला असं असं म्हणावं लागेल की आता आमच्या नरखेडच्या जनतेने एक प्रकारे हेच केलं, अन्यायच केला निवडून देण्याच्या बाबतीत, कारण की इथूनच लीड जास्त भेटली होती आमदार साहेबांना, पण इथंच दुर्लक्ष होत आहे आमदार साहेबांचं. आमदार साहेबांनी आम्हाला इतके काही आश्वासन दिले होते, पण त्या आश्वासनावर अजूनही आमदार साहेब खरे उतरले नाहीये. नरखेडकर खरंच आमदार साहेबांचं दुर्लक्ष होत आहे. आमदार साहेबांनी याची दखल घेतली पाहिजे, एवढेच बोलतो.
धन्यवाद. आपल्यासोबत जनता राजा प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत पिंटूजी देशमुख. आपण या ही आंदोलनाला पाठिंबा दिला आहे, या अनुषंगाने आपण काय सांगा?
सर्वांना जय शिवराय, जय भीम. गेल्या तीन साडेतीन वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय राजवट लागलेली आहे. त्याच्यामुळं सामान्य जनतेचे छोटे छोटे जे प्रश्न आहेत ते सुटायला खूप वेळ लागतो. जर आपला नगरसेवक जर राहिला, आपण नगरसेवकाच्या माध्यमातून जाऊन मुख्याधिकाऱ्याच्या मार्फत ते काम आपण लगेच करून घेऊ शकतो. पण आता प्रशासक स्वतःला हिटलर समजायला लागले, त्यांना असं वाटतं की आमचं कोणीच काही वाकडं करू शकत नाही. त्याच्यामुळं नरखेडच काय, सगळीकडे मनमानी कारभार सुरू आहे, पैशाची लयलूट सुरू आहे. त्याच्यामुळं नरखेडवासियांनी जे कदम पाऊल उचललेलं आहे हे अतिशय चांगला आणि योग्य त्यांचा निर्णय आहे. त्यांच्या निर्णयाला आमचं समर्थन आहे, आमचा पाठिंबा आहे. जेव्हा जेव्हा नरखेडवासियांना आमची गरज आहे, तर कुठलंही काम असो, जिथं अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल, तिथं आम्ही आमचे दिलीपभाऊ सुतोने, जीवनभाऊ गायकवाड, विशाल गायकवाड आणि आमचे सगळे जेवढे पण आमची टीम आहे, आमचे कुमेरियाजी, प्रत्येक वेळेस कुठलीही छोटीशी घटना जरी घडली तरी आम्हाला कानावर टाकणार, बाबा असं असं चालू आहे, तुम्हाला जावं लागतं, आम्ही जातो. आम्हाला मी जरी शिवसेनेचा जिल्ह्याचा संपर्क प्रमुख असलो तरी मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, बाळासाहेब ठाकरेंची शिकवण आहे की तुम्ही स- राजकारण करत असताना नव्वद पर्सेंट तुम्ही समाजकारण करा, फक्त दहा जिथं गरज पडत तिथंच राजकारण करा, अन्यथा राजकारण करू नका, तुम्हाला राजकारण करण्याची गरज पडणार नाही. म्हणून मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे प्रशासक इथं बसलेले आहे, हे मगरूर प्रशासक इथं बसलेले यांना सांगू इच्छितो की तुमची मगरुरी तुमच्या जवळ ठेवा, अन्यथा जनता जर रस्त्यावर उतरली तर तुम्हाला तुमच्या घरातून बाहेर निघणं मुश्किल होईल आणि मग तुम्हाला नाईलाजानं ज्या सेवा तुम्हाला प्रेमाने द्यायच्या आहे त्या आम्हाला मग ठोकशाही करून तुमच्याकडून आम्हाला सेवा करून घेता येईल.
धन्यवाद पिंटू भाऊ. अं, आपल्यासोबत परत एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, जीवन भाऊ गायकवाड. काय सांगाल आजच्या या मोर्चाच्या संदर्भात?
आज हे नरखेड कृती समितीच्या वतीनं जो एक चांगला पाऊल नागरिकांनी उचलला आहे, ह्या नागरिकाला आमच्या काटोलच्या वतीनं पिंटूभाऊ देशमुख असो, विवेक गायकवाड असो, दिलीप सुतोने असो, हे सर्व लोक आम्ही ताकदीने ताकदीने ह्या लोकांना सहकार्य करण्यासाठी आणि आंदोलन चिघळवण्यासाठी आलेलो आहोत. परंतु कोणीही माणसाला त्रास होऊ नये, कोणीही नागरिकाला त्रास होऊ नये, कारण का शासनाच्या खूप अशा अंमलबजावण्या राहतात का ह्या नागरिकांना सहकार्य झालं पाहिजे, नागरिकाला सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे. परंतु इथचा आमदार जर ह्या नरखेड तालुक्याकडे दुर्लक्ष जर करत असन आणि केलेलंच आहे, कारण का सत्तावीस करोडाची पाईपलाईनचं काम आणि फिल्टर प्लॅनचं काम काटोलला झालेलं आहे, बर अनेक ठिकाणी झालेलं आहे, नरखेडात का झालं नाही? मग या सहा महिन्यापासून काटोल भागाचा आमदार झोप घेऊन राहिला का, याला कळत नाही का? का ह्या इकडले लोक पाणी पितात, काटोलचे लोक पाणी पितात, फिल्टर झालेलं, न नरखेडचे लोक पाणी पिऊन नाही राहिलेलं आहे. याच्यासाठी त्यांनी जास्तीत जास्त लक्ष द्यायला पाहिजे होतं. त्याची झोप उघडण्यासाठी आपण सर्व जनतेनं एकत्र आलो पाहिजे आणि जनता हे काटोल नाही, नरखेड नाही, पूर्ण नागपूर जिल्हा बंद झाला पाहिजे. कारण का पाण्यापासून वंचित शासनाला ठेवता येत नाही, परंतु शासन ठेवत आहे, हे आपलं दुर्भाग्य आहे का आपण ते सहन करून राहिलो. इथचं प्रशासन काय आमचे पिंटू भाऊच त्याला काफी नाही, एकटे पिंटू भाऊन टक्कर दिली तर इथचं प्रशासन उठून पळू शकते, परंतु आपण सगळे लोक एकत्र होऊ तेव्हा ते प्रशासन पळत आणि तेव्हा त्याची शासनाची डोळे उघड होईल. म्हणून सगळ्या जनतेने, आया बहिणींनी, सगळ्याचा पाण्याचा प्रश्न पण सगळ्याचाच आहे आणि टॅक्सचा प्रश्न तर सगळेच आहे. काटोलले बाराशे रुपया, नरखेडले आपल्या मोवाडले नऊशे रुपया, न- नरखेडलेच काऊन पंधराशे रुपया? हे आपण आपल्या भागातल्या लोकायले, प्रतिनिधी लोकायले बी विचारलं पाहिजे का तुम्ही तुम्ही नगरसेवक झाले, अध्यक्ष झाले, तुम्ही या ठहराव काऊन नाही मांडला बुवा? का काटोलले बाराशे रुपये, नरखेडले पंधराशे काऊन आहे? हे तर साधन सोपी काम आहे, हे विचारायला पाहिजे होतं, परंतु आपण विचारत नाही. आम्ही सामाजिक काम करतो आणि जिथं कुठं अन्याय होत असेल त्या अन्यायाच्या पाठीमागं आम्ही राहतो, सहभागी राहतो. मग आम्ही केसेस लागायला बी सुद्धा भेट नाही. आणि आम्ही आज पिंटूभाऊ देशमुखच्या नेतृत्वात आलो तर त्याच्यासाठीच आलो होतो का आम्ही काय करता येईल आम्हाला, समाज समाजसेवक म्हणून काय करता येईल याच्यासाठी आलो होतो. परंतु आता काही लोक कमी दिसले, नाही तर आपण त्याला विचारलं असतं, सीओले प्रशासनाला विचारलं असतं का तुम्ही काय करून राहिले म्हणून. पण आता पुढच्या पुढच्या दोन चार दिवसांना, आठ दिवसांना जेव्हा पिंटू भाऊ येतील किंवा आपलं आंदोलन चिघळल तेव्हा आम्ही सहभागी राहू आणि ताकदीनं राहू. एवढं बोलून माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद.
अ, नगर प्रशासनाकडून अ, विविध मागण्याचा अजूनही काही तोडगा काढलेला नाही आणि येणाऱ्या दिवसामध्ये अ, आंदोलनकर्ते हे उपोषणावर बसणार अशी प्रतिक्रिया अ, आज इथून दिलेली आहे. विदर्भ दर्पण कोमल कुमेरिया, नरखेड.